काहून हो, काय झालं? तुम्ही दोघेच्या दोघे एवढे टक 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 काहून पाहून राहिले वरून? काय झालं? बोलायचं आहे, बोलायचं आहे, बोलायचं आहे, निर्मलाबाई बोलायचं आहे. आणि सांगा ना मग आता काय बोलायचं आहे? काय झालं शकुनीबाई? काय झालं? एवढं तडका फडकी काय झालं बाप्पा एवढं?
अहो निर्मलाबाई, काय सांगू तुले आता, काय सांगू, कसं सांगू, मला समजून नाही राहिलं. खरं काय खोटं काय काहीच समजून नाही राहिलं बिचारी. माया तर डोकंच पागल झाल्यासारखं लागते ह्या चंदाबाईच्यानं.
म्हणजे काय झालं व? मला आज नाही का चंदा नाही का थोडीशी तोऱ्यातच दिसली बाई. काय झालं हो तिले? काय झालं असं? माझ्यासोबत मग आणि बोलली नाही, इकडे इकडे असं राहिली मग. आणि तुला भेटली होती का हो बाई ते? आज भेटली होती तुले? हा, भेटली होती. ते तिच्या पोरीला पाहून राहिली होती बापा, इकडे तिकडे राणीच्या घरी जातो, राणीच्या घरी जातो, राणीच्या घरी जातो करत होती. तर मी म्हणलं राणी गेली बा तारकीले. तर तिले म्हणते म्हणे मी अंताच्या घरी जातो बा. तर मी म्हटलं मायावाले गंजन प्लेट घेऊन येजो. तर ते म्हणे मला वेळ नाही. एवढी अशी बोलली माझ्यासोबत. मी नाही पाहत बसत म्हणे ते गंजन प्लेटा म्हणे, मला वेळ नाही आहे म्हणे, अशी म्हणे बाप्पा. मी म्हटलं जाय बाई, तिला आली असन हुकी, म्हणून मी काही म्हणलं नाही तिने, मग जाय म्हणलं. अहो थेच ना हो बाई, थेच ना. काल आमच्यासोबत अशी भांडली बिचारे, काही विचारू नको. काल वेळ भेटला नाही मला, ते इकडे याले संध्याकाळचा टाइम होता, तर मी हे थोडीशी बसली आणि मग आता वारा धुवून आली होती, तर ते चाललं बाहेरचं झाडलं गिडलं मी थोडंसं मग, आणि कपडे काढले आणि पिंकी जवळ दिली. आता हे दिसली शकुनी बाई बाहेर, मग बोलत बसली बिचारी हिच्याच अंगणात तर.
कायचा आवाज होय हो? डंग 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 डंग.
अहो, हे लहान लेकरं होय, घराच्या समोर खेळून राहिले, वाजून राहिले ते पिपडी सारखं टप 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 भांडेच वाजून राहिले बिचारे. मग मी त्याला दोन तीन वेळा डपटलं पण ऐकतच नाही, आता काय करू? मग काय झालं बा बबिता, समोर सांग. बिचारी आली चंदा, जे आली का नाही आणि बसल्या म्हणते इथं, म्हणते तुम्हाला कामच नाही का कोणते? हा, नुसत्या गोष्टीच करता, चुगल्याच करता म्हणे. हा, आणि एवढी एवढी बोलली आणि एवढी एवढी बोलली आणि म्हणे त्या बहिणीला अक्कल आहे का नाही, आणि तुझ्या बहिणीनं म्हणे मला बोलावलं नाही, आणि तिच्या घरचं कमीच होऊन राहिलं होतं का, आणि भीक लागली का त्या बहिणीले मग, आणि मला विसरली तुझी बहीण, हा, आणि मी माय पोरगी देऊन राहिली आता तिच्या घरी, आणि हे असं बरोबर नाही आहे, आणि तिला समजायला नाही पाहिजे का? बापा बापा, काय वाना वानाचं बोलत होती मला ते, काही विचारू नको बाप्पा, एवढी वानाची बोलून राहिली. मी म्हणलं बाई तिले का नाही व चंदाबाई, माझ्या बहिणीनं तर तुला बोलावलं म्हणलो गंगाच्या हातानं, पण तूच तर आली नाही हो म्हणलं. आपल्या विचार का नाही, शकुनीबाईले विचार, शकुनीबाईले, शकुनीबाई बरोबर सांगते नाही का हो शकुनीबाई? हो शकुनीबाई, काय झालं हो काल? काय म्हणत होती हो चंदा?
अम्मा बाई, काही विचारू नको. अहो, मी तर पाहतच राहिली बिचार तिच्याकड. अशी बडबड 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 बोलली आणि चालली गेली बिचार निघून. आणि जाताना काय म्हणते, बसा तुम्हीच, मग नुसते गोष्टीच करत राहता म्हणते, निसत्या बसा म्हणते तुम्हीच, मी आता येतही नाही म्हणते तुमच्यामध्ये म्हणते, अशी म्हणे बाई. आणि तिला बोलावलं नाही खरं तुनं, अशी ते म्हणत होती बाप्पा. गंगा सांगी म्हणे तिच्याजवळ का बोलावलं नाही बा म्हणून. आता तेच तर म्हणत होती व गंगाजवळ का डोकं दुखते मायवाला, माय पोरगी नाही आहे घरी. म्हणलं बाई तिले का तूच तर अशी म्हणत होती हो म्हणलं गंगाजवळ. तर ते म्हणे नाही. आणि तिनं काहीच नाही म्हणलं. तिला असं वाटलं का तू बोलवलंच नाही जाणून बुजून, तिला असं समजून राहिली ते. आणि लय लय रागात आहे बाई ते, आणि रे रे तोऱ्यात गेली काल.
बाई, काय म्हणे ते माहिती आहे का? काल म्हणत होती म्हणे, गंगाला तुम्ही खोटं बोलायला लावलं म्हणे, निर्मलाबाई मला भुलली म्हणे आणि गंगाला तुम्ही खोटं बोलायला लावलं म्हणे, का सांगितलं होतं मी ना आणि तू अशी सांगजो, पण मीच विसरली. असं असं खोटं बोलायला लावलं म्हणे तुम्ही म्हणे, असं गंगाले म्हणलं म्हणे तू न आणि सांगू म्हणे. आणि मी म्हणलं नाही, तसं नाही, तुले पहिलेच बोलावलं तिनं गंगाच्या हातून. हा, असं मी म्हणलं तर मला का म्हणते, तू बहिणीकडूनच भाग घेतं म्हणते. सांगू बाई निर्मलाबाई, अशी म्हणे, बहिणीकडूनच भाग घेतं म्हणे, मलेच कमी जास्त टरपर टरपर केलं बाई तिनं. अहो, पण मी सर्वांच्या समोर तिले बोलावलं ना. आ, तुम्हाला मी नंतर सांगितलं, तिले सर्वांच्या समोर बोलावलं मी चंदीले. चंदी अशी काय म्हणून राहिली, अशी काय म्हणून राहिली? हे जरूर गंगीचं होय, हे गंगीचं कारस्थान होय, हे जरूर गंगीचं कारस्थान होय.
मला तसंच वाटते बाई, मला तसंच वाटते निर्मला. गंगीनं काही सांगितलं नाही चंदीले, आणि चंदाबाईले काही गंगीनं सांगितलं नाही. आणि ते काय नाही भुलली असन, आणि मग आता भुलली आणि आपल्याजवळ येऊन बसली. आणि आपण तिला चंदाले बोलवलं कोण नाही म्हणलं तर तिच्या काही ती मग अशी खोटी बोलली आणि चंदाला जाऊन तिकडं तशी खोटी बोलली. हिनंच मंदात आग लावली व गंगानं. मला तर तसंच वाटू राहिली, नाही तर चंदी कायले एवढी भडकली असती व? हा, तिच्या बोलण्यावरून वाटलं नाही ते खोटी बोलत आहे बा म्हणून. ते खोटी बोलन, तेच आपल्या येऊन भडकन काय?
नाही नाही नाही, हे चंदीचं काही कारस्थान नाही आहे, हे गंगीचं कारस्थान आहे. गंगीचे अजून काही नाही, हे गेलेच नाही. हा, ते गंगीचं हे लय शायनी गंगी आहे. थांब थांब, चल बरं आपण चंदाच्या घरी जाऊ, चंदाच्या घरी जाऊ, चल. ते पाय अंताबाई आली, पाय हो अंताबाई आली हो. का हो निर्मलाबाई, हे चंदा आज सकाळी माझ्या घरी आली होती हो, आणि हे तर काही बोलूनच गेली माझ्यासोबत, धडाची बोलली नाही बिचारी. हा, तिला काऊन हो, काऊन हो म्हटलं तर तिनं मला सांगितलं म्हणे निर्मलाबाईनं मला बोलावलं नाही म्हणे, आणि काही नाही म्हणे, काल तुम्ही म्हणे भज्याची पार्टी केली, हा, आणि मला बोलावलंही नाही म्हणे, काही नाही म्हणे, शोभलं का म्हणे तुले म्हणे अंता म्हणे, तुनं तर आठवण द्यायला पाहिजे होती ना म्हणे निर्मलाबाईले म्हणे. हा, आणि निर्मलाबाईले शोभलंच नाही म्हणे, पण तुले तरी शोभलं काय म्हणे, कमसे कम म्हणे तुले तर आठवण द्यायला पाहिजे म्हणे. आता माई पोरगी तुई पोरगी मैत्रीण आहे म्हणे, आणि चांगल्या बोलते, चांगले हे करते, त्या घरी कधी जासाठी मनाई नाही केली म्हणे मी माय पोरीले. म्हटलं राणीच्या घरी जायचं तर पटकनच जाऊ देतो म्हणे. हा, त्या पोरीले मी माय पोरीसारखी पाहतो म्हणे, आणि तुनं म्हणे आठवण नाही दिली म्हणे तिने.
अशी म्हणे बिचारे. काय हो, हे चंदा इकडे तिकडे जाऊन मायवालाच नाव हे करून राहिली हो बिचारे. आता तिची काही गलती नाही हो. हे गंगानच मले आता खरं काय खोटं काय. चला बरं तिच्या घरी जाऊ आपण, चला चला चंदाच्या घरी जाऊ. आणि ते तशी ऐकणार नाही आहे. तिच्या मनात एखादी भूत गेलं ना तर ते भूत निघतच नाही लवकर. आता तिले असं वाटून राहिलं का मीनच खरं तिले बोलली बोलली ना, तिले बोलावलं नाही जाणून बुजून असं वाटून राहिलं. आता तुम्ही आहे ना, तुम्हाला माहित आहे ना मी किती वेळा नाव काढलं तिचं वालं. हा, हे गंगी काय म्हणे म्हणतात, नाही नाही ते येत नाही, नाही नाही ते येत नाही, तिचं डोकं दुखते अशी म्हणत होती का नाही? हा, मी म्हणलं बाई तू दुखत असन डोकं, नसन दुखत, आता नसेन येत म्हटलं ते. आता मला काय माहित हो. हा, आता सांग बरं तू काय कुठं कुठं डोकं लावावं आपण, सांगा बरं. हा, आता पहिलेच त्या दिवशी अजून झालं तिच्यासोबत, मग वावरात झालं, मग आता हे भज्यासाठी काय बापा, मी चांगल्यासाठी करतो आणि येऊन मायावरच पडते बापा. हट बापा, हे बरोबर नाही. चला बरं सगळ्याच्या सगळ्या घरी, तिच्यावाल्या घरी चला.
चाल ना, चाल ना. तुझे खरं असल्यावर आम्ही तुझ्यासोबत येणार नाही का? खोटं असतं तर काय म्हणलं असतं, आम्ही नाही येत. खरं असल्यावर खऱ्या माणसाला कोणी बी साथ देते. चाल चाल बरं चाल. मला नाही वाटत तू इपट आलं पाहिजे. पहिलेच तू पोराचं आणि तिच्या पोरीचं हे आहे. चाल.
अजून त्या बाईचं काय सांगता येते बाप्पा, डोकं फिरलं ना अजून तोडून दिली माझी सोयरी. चाल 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 सांगतो, चाल बरं चाल, ती खरीच गोष्ट आहे ना, चाल. अय चंदा, चंदा, कोण आलो बापा एवढ्या वक्ती? राणीच्या मायासारखा आवाज आला बाई मध्ये, कोण होय तर पाहू दे बरं. बापा एवढ्याच्या एवढ्या माया घरी? आता काय माया घरी भज्याची पार्टी करता का हो? बसा करतो, माझ्या घरचं नाही पडत कमी, बसा. हा घे बसलो. आणि आता मस्त पोहे बनव ना, चाय बनव. त्याचे पोहेच खायचे आहे, तशी तू पोहे लय चांगली बनवतो ना. आता माझे भजे तर नाही खाल्ले तू ना. हो तुला बोलावलंच तसं, सर्व बायाले बोलावलं आणि मलाच नाही बोलावलं. हा सगळ्या बायाले बोलावलं, त्या गंगेसोबत तर तू एवढं पटत आहे ना हो निर्मला बाई, तरी तुला बरोबर बोलावलं. आणि मलाच काय झालं बा? हा बोलवाले तुले, मला काय झालं? मी ना असं कोणतं वाईट केलं तुले? एवढी भुलली काय तुम्हाला? अहो बिचारे काय सांगू आता तुले, मी तुले सगळ्यात पहिले बोलावलं, पण आता तुले विश्वास बसत नाही म्हणून मग ह्या बायाले आणलं मी. पाय ह्या बायाले चोपडेपणा म्हणतो तू काय, ह्या बाया माय एक चोपडेपणा करून माझ्यासोबत सगळेचे सगळेच चोपडेपणा करून का? हा आणि सगळेच खोटे बोलणार का? हा त्या गंगीच्या खिलाफ सगळेच होईन का? हा एक तर तिच्यासोबत झाली असती ना, एवढी तर अक्कल पाहिजे ना तुला चंदा. हा नुसती रागाच्या भरात रागाच्या भरात जे नाही ते करतं, जे नाही ते करतं, जे नाही ते बोलतं. तुझी आता एवढी मोठी पोरगी आहे, पोरग आहे, तरी अक्कल नाही आली का हो? हा आम्ही काय खोटं बोलणार आहे? तुला वाटते का मी तुले बिना बोलावणे राहीन बा म्हणून? सगळ्यात पहिले तुले बोलावलं मी ना, विचार या बायाले. आणि मग नाही तर काय, तुला तर पहिलेपासून माहित आहे हो गंगा कशी आहे तर, झगडी लावू बाई आहे, इकडली तिकडं आणि तिकडली इकडं, नुसते चुगलाच लावत राहते. आणि तुला काही एवढी अक्कल नाही का? हा, का ते बाई कशी आहे बा म्हणून? हा, आणि सगळ्यात पहिले आम्ही भजे हिनं बनवले का नाही मस्त, तर सगळ्यात पहिले का नाही तेच नाव घेतलं, चंदा नाही दिसून राहिली बाई, चंदा नाही दिसून राहिली बाई, चंदा नाही आली बाई. तर म्हणतात टमकं मारलं ना गंगीनं. गंगी म्हणे नाही, माझ्याजवळ सांगितलं म्हणे ते डोकसं दुखते, माई पोरगी घरी नाही, नवरा गेला आणि ते येणार नाही. मग आम्हाला खरंच वाटलं, तरी पण नाही का निर्मलाबाई म्हणे तरी पण म्हणे जाव म्हणे अंता आणि चंदाच्या घरी जाय बरं बोलून आण म्हणे. माय तिनं मंदातच टमकं मारलं, मंदातच बोलली भादरली. म्हणे तुम्हाला माझ्यावर यकीन नाही येत का म्हणे, ते पावर म्हणे झोपून असन म्हणे, तिले उठवता का म्हणे तुम्ही, डोकं दुखत आहे पहिले सांगितलं म्हणे मले, माय डोकं दुखत आहे, मी काही येत नाही आणि भजे खाल्लेच आहे मी, अशी अशी म्हणे, म्हणे अशी म्हणे ते आम्हाला सांगे बाई अशी. मी म्हटलं असन बाई, आणि डोकं दुखत असन, सगळ्याच आम्हाला तसं वाटलं डोकं दुखते बा म्हणून. आणि त्याजवळ काय सांगितलं आणि काय नाही का, आता आम्हाला काय माहित.
निर्मलाबाईची काहीच गलती नाही हो चंदा. निर्मलाबाईनं बोलवलं तुले. तुले कशी विसरणार व ते? तुले बोलवलं तिनं. मग एक नाही तीन चार वेळेस आठवण काढली. शेवटी मग ते गंगा नाही का, जास्तच हे करे, गई वई गई वई, नाही येत, नाही येत, नाही येत. मग आम्हाला तिनं खरं पटवूनच दिलं बिचारी. मग आम्हाला असं वाटलं का नाही यार येत बा, तुझी इच्छा नसल म्हणून मग आम्ही खाले लागलो बिचारी.
पाय, ऐकलं? चांगली ऐकून घे. हा, मला सांगायची गरजच नाही पडली. ह्या तिघ्याच्या तिघे माझ्यासोबत. बरं ठीक आहे, माई बहीण माझ्याकडून होय. हा, तू काल भांडली म्हणते तिच्यासोबत, काही काही बोलली म्हणते तिले, तुही बहीण अशीन, तुही बहीण तशीन, त्या बहिणीच्या घरी भीक लागली का आणि हे लागली का आणि ते लागली का. बरं ते माई बहीण होय, ते माझ्याकडून होय, पण ह्या बाकी दोघीच्या, त्या दोघीच्या दोघी माझ्याकडून होणार का? त्याला काय भेटून राहिलं माझ्याकडून? हा, कोणतं काय भेटणार आहे त्याले माझ्याकडून? सगळ्याला आपापल्या घरचं पाहावं लागते, कोणी कोणाच्या घरी देऊन घेऊन चालवत नसते. चंदा, तुले का नाही अक्कल पाहिजे. आणि पहिली गोष्ट, कोणत्या बाईने तुझ्याजवळ सांगितलं ना, त्या बाईची नियत पाहा लागते. असं कोणावर हे करत असते का? आणि मी तुले साऱ्याला बोलीन ना, तुले काऊन नाही बोलीन? तू का माई दुश्मन होय का? माया पोराची लग्न जडलं त्या पोरीसोबत. तुही पोरगी आता माझ्या घरात देशील, माझी सून होणार. आणि तुले खरंच मी बोललीन का? काही आपलं. सगळ्यात पहिले मी माझ्या बहिणीला सुद्धा नाही सांगितलं. आणि शकुनी बाईले नाही, अंताले नाही. सगळ्यात पहिले मी गंगाच्या घरी गेली आणि म्हटलं चंदाले सांग हो. मीच येत होती त्या घरी, पण नाही का मला सूरजनं आवाज दिला. सूरजले जायचं होतं, त्याचे पैसे काय कुठं तरी अटकले होते, तर तो म्हणे जेवण दे आई, मला जेवण दे. तर मग मी त्याला जेवण द्यासाठी वापस चालली होती, तर मी म्हटलं गंगा तू ये जो आणि चंदाले बोलवजो. हा, चंदाले आवाज दे म्हटलं त्याबरोबर. मी त्याच घरी येणार होती, पण मला मंदा सूरजनं बोलावलं ना, म्हणून ह्यो घोळ झाला. आता तिनं काय सांगितलं त्याजवळ काय नाही, आता मला काय माहित बाई. हो, आणि आमच्या सर्वाजवळ अशी म्हणे का तिचं डोकं दुखत आहे, ते येत नाही म्हणून. आमच्या एकटाचीच गोष्ट आहे, आमच्या आण तिले, गंगीले, गंगीले आण ना, नाही म्हणलं म्हणून सांग म्हणा, तिले दोन होताळी तर देतो.
हो ना. आणि मले काल किती बोलली बाई, मी तिला सांगू नाही राहिली, अहो चंदाबाई असं नाही होय, अहो चंदाबाई असं नाही होय. चंदाबाई ऐकायलाच तयार नाही बाई. काय काय बोलली नाही, काय काय बोलली नाही बाई, येडवाकडं तोंड करून मले काल. हा, याकडं वाकडं तोंड केलं आणि बोलून राहिली म्हणे निस्ती. अमाय बाई, आणि मले तर म्हणे ते वेगळीच सांगे वा. हा, निर्मलाबाई मले काही काही सांगे बिचारे. मले तर म्हणे, अन तुले म्हणे तू येईन भुलली म्हणे, सगळ्याले सांगितलं म्हणे तिनं, आणि तुलेच नाही सांगितलं, मले सांगितलं म्हणे. आणि मले म्हणे, मले उलटी म्हणत होती म्हणे आपली निर्मलाबाई का गंगा तू खोटी बोलजो, मी का नी चंदाले नाही का सांगतच विसरली. आणि तू नाही का आता मले ते बोलन चंदा, तर आता तू जाऊन तिले का नी खोटी बोलजो का मी सांगितलं बा, पण मीच विसरली खरं. निर्मलाबाईनं मला सांगितलं होतं, पण मीच का नी भुलली म्हणे. असं सांगतो म्हणे मलेच, गंगा म्हणे मले का निर्मलाबाईनं मला खोटं बोलायला लावलं. आता मी काय म्हणे, मी खूप बोलीन म्हणे तिच्या समोर खोटं, आ, त्या समोर, पण खरं खरं सांगत झालं, तुला निर्मलाबाईने बोलावलंच नाही म्हणे. पाय म्हणे किती शाकटी आहे म्हणे निर्मलाबाई, साऱ्या बायाले बोलावलं म्हणे तिनं, पण तुलेच नाही बोलावलं म्हणे, मलाही बोलावलं म्हणे, अशी सांगे बिचारे. मला वाटलं खरं. आता मला काय माहीत तिनं काय केलं आणि काय नाही, तर मला खरं सांगतो व निर्मलबाई, तिनं एका शब्दानं सांगितलं नाही. मी बाहेरच होती रांगोळी काढत, झाडझूड केली, सडा टाकला आणि रांगोळी काढायला बसली मी. आणि तुनं 9-10 वाजता सांगितलं असं नाही, तर ते तर माझ्या समोरून गेली, अशी पाहू नाही राहिली होती मग माझ्याकडं टकमक टकमक, पण तिने एका शब्दानं सांगितलं नाही मला. हो, मी नाही का बाहेर उभी होती अन ते येऊन राहिली होती गंगा तिकडून. आणि संध्याकाळची झाडझूड माडझूड करावं म्हटलं थोडीशी, रोशनी नाही आली होती घरी. मी म्हटलं राणीच्या घरी की असं म्हटलं, जाऊ द्या, बसू द्या म्हटलं तिले. तर बसनच कितीक दिवस म्हटलं, आता लग्न झाल्यावर मग कायले बसते आपल्या घरी, जाऊ दे म्हटलं, थोडंसं आराम घेऊ द्या. तर मी बसली बाई झाडझूड करायला, घेतला भडा हातात आणि झाडतो म्हटलं, ते येताना दिसली, मी आवाज दिला, "आहे गंगा, आहे गंगा." आली ते. मी म्हटलं, "का हो, इकडून कुठून येऊन राहिली तू?" निर्मलबाईच्या घराकडून. तर ते म्हणते, "चाल घरात, तुला सांगतो एक गोष्ट." आणि मग आली घरात, घरात आली आणि टमकन बसली. बसली आणि मला काय म्हणते, "तू येईन कशी वा? साऱ्या बायाले बोलावलं म्हणते तिनं, भजे खाले, भज्याची पार्टी होती म्हणे, मी खाऊन आली म्हणे तिथून, आणि तुलेच नाही बोलावलं, तुलेच विसरली म्हणे ते, भुलली म्हणे. आणि म्हणे अशा घरी देतं काय तू पोरगी म्हणे, हा? हे अशी येईन म्हणे तुझीवाली, आणि अशा घरी देतो म्हणे तू पोरगी, काय देऊ नको म्हणे, सोयरीक तोडून टाक म्हणे. हे अशी म्हणे येईन कोणत्या कामाची, साऱ्या बाया बोले बोलावलं म्हणे ना, आपल्या घरी सून होणार आहे त्या पोरीच्या मायलेच नाही बोलावलं म्हणे तिनं. अशी आहे म्हणे निर्मलाबाई. मग मला राग नाही येन का तू सांग? मला एका शब्दानं सांगितलं नाही हो निर्मलाबाई तिने, एका शब्दानं नाही सांगितलं का असं का तसं, का भज्याची पार्टी आहे का काही का काही, तिने सांगायला नाही पाहिजे होतं का?
पाय वा, पाय वा, हे निर्मलाबाई किती नालायक आहे व हे गंगा. हा, पाय तिनं काय काय कारस्थान केली, किती झगडे लावू आहे वा. चलो आपण सगळे तिच्या घरीच जाऊ, तिच्या नवऱ्याला समजलं पाहिजे कशी बायको लावते झगडे तर. नाही नाही, जाऊ ना आपण सगळे जणी जाऊ ना, आमने सामने करू ना गोष्ट. एवढा मोठा झगडा लावून दिला हा दोघी तरी बी. आता इना इनामध्ये झगडा लावून दिला. किती झगडेली बाई आहे बाई हे, हिला काहीच वाटत नाही, थोडंसंही वाटत नाही इले. थांब ना, जाऊच ना आपण तिच्या घरी जाऊ ना. जाऊ नाही तर काय, चालतो उद्या चालतो सकाळी. आता संध्याकाळी मला स्वयंपाक करायचा आहे, मी जातो घरी.
हो, उद्या सकाळीच जाऊ ना आपण 9-10 वाजता. तिचा नवरा जाते घराच्या बाहेर तेव्हा जाऊ आपण. आमने सामनेच तर करू सगळ्या गोष्टी. एवढा मोठा झगडा लावून दिला, बरं झालं आम्ही होतो सांगायला तर खरं काय खोटं काय, नाही तर मग तू राहिली असती अशी फुगून.
चला मित्र आणि मैत्रिणींनो, आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि उद्या गंगाच्या घरी जाणार, तर गंगाच्या घरी काय होणार आता पाहिजा तुम्ही. हे पाय, एवढा मोठा झगडा लावला गंगानं. सबस्क्राईब करा नक्की हा.